नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. नुकतंच बिग बॉसच्या घरातून एक नवीन ब्रेकिंग न्यूज आपल्यासमोर आली आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार घनश्याम दरवडे, पंढरीनाथ कांबळे आणि अंकिता वालावलकर यांची मोठी वादावाद झाली आहे. त्यामध्ये अंकिता प्रभू वालावलकर ही घनश्यामवरती प्रचंड चिडलेली पाहायला मिळाली. तर नेमकं काय झालं हे आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी एक छोटंसं आवाहन आहे, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा एक लाईक आणि एक सबस्क्राईब आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर मित्रांनो, झाले असे की बिग बॉसच्या घरामध्ये सध्या बाहुल्यांचा टास्क चालू आहे, ज्यामध्ये आर्या जाधव आणि वैभव चव्हाण हे दोघं संचालक आहेत. तर छोटा पुढारी म्हणजेच घनश्यामने वैभवकडे जाऊन तक्रार केली की अंकिता हिचा मला हात लागला आहे, तिने मला स्पर्श केला आहे. ज्यावरती संचालकांनी काहीतरी निर्णय घेतल्यामुळे अंकिता प्रभू वालावलकर ही छोटा पुढारी म्हणजेच घनश्याम याच्यावर प्रचंड रागावली आहे. त्यानंतर अंकिता DP दादांना असे देखील म्हणाली की घनश्यामने वैभवला जाऊन जे काही सांगितलंय त्यावरती माझा विश्वास नाहीये, मी त्याला हात लावलेला नसताना देखील तो खोटं सांगत आहे की अंकिताने मला हात लावला आहे, मला त्याला दोन कानाखाली दिवशी वाटत आहेत. तसेच तो पूलकडे ज्या प्रकारे पळत गेला ते पाहून माझ्या डोक्यात गेलं आहे. आणि व्हिडिओमध्ये हे सुद्धा पाहण्यात आले आहे की घनश्यामवरती पॅडी दादा देखील प्रचंड भडकले आहेत आणि त्यांचा राग अनावर होत आहे. मित्रांनो, तुम्ही या दोन्ही टीम्सपैकी कोणत्या टीमच्या बाजूने आहात हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच सांगा. तसेच बिग बॉस मराठीच्या सर्व अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.